हाय नमस्कार सगळ्यांना. आणि बाळ आमचं आजीला तो का भाकरी करू लागतंय. होय बाळ, हे कोण आहे?
फोन फोनवरती लय भारी बोलते अगं, तेवढं फोन बोलायचं.
सकाळी आजी म्हणली या, बप्पे म्हणते आजीला आणि ती म्हणते इती
हम्म.
तिथं तिखट काय आहे का बघ ग.
नाही नाही तिखट आहे का काय मुळा आहे.
तिखट नाही ते. मुळा आहे मुळा.
तर चला आलो गावाला. मगाशी काय व्हिडिओ नाही काढला, पण आता अंधार पडला आणि लाईट पण नाही. आम्ही आलो लाईटच गेली. होय आम्ही लाईट घालून आलो का?
मग काय तुम्ही लाईट घेऊनच आला नाही काय?
आम्ही लाईट घालून आलो. इकडे चालल्यात भाकरी. आणि जी दुपारी मटणावर ताव मारला का नाही ती सुचलंच नाही काय. होय व्हिडिओ नाही काय नाही काय नाही. तर जेवण वगैरे झालं दुपारी. आता म्हणलं छान असा व्हिडिओ काढा संध्याकाळ. आता थोडं काळच दिसते पण काही इलाजच नाही.
भाजी काय ग?
भाजी बटाट्याची. आता काहीतरी करायचं असेल की काय करायचं आता का नाही काय?
बपे करायचं बेस.
बेसन. आणि बपी आमची बघा कशी टोपलं हुडाकतीये.
बपे
हो का? मला वाटलं खेळती का नाही, तिला करमतंय का नाही, पण हे लय भारी खेळती या. आणि जाती आजोबाकडे जाती या, परत ना आजीकडे जाती, रडती पण सगळीकडे गेल्या. बाय इकडे बघ की शुभ्रा, इकडे इकडे इकडं मोबाईल कड. मुळा आहे ती नको,
हम्म बघचीन सरक भाकरी.
वास येतो उलटी कलची नको बाबा. एक ही घे आपलं गटुड गटुड हे मिरचू काय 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 तिला काय खेळायला सगळं पिठात आली पिठात आली.
ओके सरक.
भाकरी देते का नाही करून आजीला? होय ग भाकरी पीठ चालते पीठ चालते बाहेर पीठ चालत.
हा घे.
होय आयटीत बसती एका मांडीवर.
बसती लय भारी अगं ती. हम्म
मीठ सांगते का?
मीठ बी सांडती, भाकरी बी करती, सगळंच करती.
लावलंय की.
होय
बप्पे हे बप्पे.
हम्म तर चला चाललंय खेळायचं तिचं. आम्हाला आता जेवण करायचं आणि झोपायचं. काय काम धंदा नाही, नुसतं खायचं आणि झोपायचं. होय हाय कर सगळ्यांना, हाय म्हण. हम्म नमस्कार म्हण. हा तर ओळखून घ्या. हू हा <laughs> हू म्हणजे हाय, हा म्हणजे नमस्कार, अशी तिची भाषा आहे. होय बाय. तर बाय बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशा आजीच्या हातच्या भाकरी खायला.